गणितामध्ये ना एक असा प्रश्न आहे जो दिसायला इतका साधा आहे की कुणालाही वाटेल, अरे हे तर मी पण सोडू शकेन. पण थांबा, याच प्रश्नाने मोठमोठ्या गणितज्ञांना अक्षरशः वेड लावलंय. इतकं की तरुण गणितज्ञांना तर सांगितलं जातं की याच्या नादी लागू नका. आज आपण पाहणार आहोत तोच धोकादायक पण तितकाच आकर्षक प्रश्न, ज्याचं नाव आहे कोलाट्झ अनुमान. या प्रश्नाची खोली किती असेल याचा अंदाज तुम्हाला महान गणितज्ञ पॉल एर्डॉस यांच्या एका वाक्यावरून येईल. ते काय म्हणाले होते माहितीये? गणित अजून अशा प्रश्नांसाठी तयारच झालेलं नाही. विचार करा जरा, अख्ख्या गणिताला अपुरं ठरवणारा हा प्रश्न नेमका आहे तरी काय? चला तर मग सुरुवात करूया याच्या साधेपणापासून. पाहूया हा प्रश्न इतका साधा का वाटतो आणि तरीही तो इतका धोकादायक का आहे. तर मग हे कोलॅट्सचं अनुमान म्हणजे नेमकं काय आहे? एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक दावा आहे, एक भविष्यवाणी, की तुम्ही जगातले कोणतेही पॉझिटिव्ह पूर्ण संख्या घ्या, कोणतीही, आणि तिच्यावर फक्त दोन साधे नियम लावा, तर तुम्ही फिरून फिरून नेहमी नेहमीच चार दोन एक या एकाच लूपमध्ये येऊन अडकता, गॅरंटीड. आणि हे नियम खरंच लहान मुलांच्या खेळण्यासारखे सोपे आहेत. चला आपण सात या संख्येचं उदाहरण घेऊया, ठीक आहे? सात ही विषम संख्या आहे. मग नियम काय? त्याला तीनने गुणा आणि एक मिळवा, म्हणजे सात त्रिक एकवीस अधिक एक बावीस. आता बावीस ही समसंख्या आहे, तर नियम आहे त्याला दोनने भागा. बावीस भागिले दोन आले अकरा. बस, हीच प्रक्रिया पुढे चालू ठेवायची. अकराचं होतं चौतीस, मग सतरा, मग ते थेट बावन्नपर्यंत उडी मारतं, खाली येतं सव्वीस, तेरा, पुन्हा वर जातं चाळीस, वीस, दहा, पाच, सोळा, आठ आणि अखेरीस कुठे येऊन थांबतं? चार, दोन आणि एक. आणि एकदा का तुम्ही इथे पोचलात की खेळ खल्लास, तुम्ही याच चक्रात कायमचे अडकून पडता. एखादा प्रश्न किती बदनाम आहे हे त्याच्या नावांवरूनच कळतं. या एकाच प्रश्नाला कितीतरी नावं आहेत बघा. उलम कंजेक्चर, काकुताणीचा प्रश्न, सिराक्यूज प्रॉब्लेम आणि हो, सगळ्यात जास्त ओळखलं जाणारं नाव म्हणजे थ्री एन प्लस वन. एवढी नावं असण्यावरूनच अंदाज येतो की गणित विश्वात याने किती धुमाकूळ घातला असेल. ठीक आहे, नियम तर साधे वाटले, पण आता आपण याच्या खऱ्या विचित्र स्वभावाकडे वळूया. ह्या साध्या नियमांमागे एक प्रचंड गोंधळ, एक अराजकता लपलेली आहे. आणि ह्या संख्यांच्या प्रवासाला हेलस्टोन्स म्हणजे गारांचा प्रवास का म्हणतात हे तुम्हाला आता कळेल. या क्रमातल्या संख्यांना हेलस्टोन नंबर्स म्हणजेच गाऱ्यांचे अंक म्हणतात. आणि हे नाव इतकं परफेक्ट आहे ना, कारण विचार करा, वादळात गारा कशा तयार होतात? त्या वर जातात, खाली येतात, पुन्हा वाऱ्याच्या झोत्याने वर फेकल्या जातात. तसंच काहीसं या संख्यांचं होतं. त्या प्रचंड उंची गाठतात, मग धडाकन खाली कोसळतात, पुन्हा वर जातात आणि हा खेळ तोपर्यंत चालतो जोपर्यंत त्या अखेरीस एक वर येऊन जमिनीवर पडत नाहीत. आता या नियमांमधला खरा वेडेपणा बघायचा आहे. चला आपण सव्वीस ही संख्या घेऊ.
तिला एकपर्यंत पोचायला फक्त दहा पावलं लागतात आणि ती जास्तीत जास्त चाळीसपर्यंत जाते. अगदी साधा सरळ प्रवास. पण आता तिच्या शेजारी असलेली संख्या घेऊया, सत्तावीस. काय वाटतं, किती वेळ लागेल? हां, ऐका. सत्तावीसला एकपर्यंत पोचायला लागतात तब्बल एकशे अकरा पावलं आणि ती सर्वोच्च कुठे पोचते माहितीये? नऊ हजार दोनशे बत्तीस या अविश्वसनीय उंचीवर. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. नऊ हजार दोनशे बत्तीस ही उंची म्हणजे जणू काही माउंट एव्हरेस्ट पार करण्यासारखं आहे. फक्त एका अंकाच्या फरकाने, फक्त एक. इतका प्रचंड बदल कसा काय होऊ शकतो? यातच या प्रश्नाचं खरं रहस्य आणि गोंधळात टाकणारी ताकद दडलेली आहे. हा प्रश्न गणितज्ञांसाठी इतका डोकेदुखीचा ठरला होता की शीतयुद्धाच्या काळात तर एक गमतीशीर गोष्ट पसरली होती. लोक काय म्हणायचे की अमेरिकेच्या विज्ञानाची गती कमी करण्यासाठी सोव्हिएत युनियनने मुद्दाम हा प्रश्न तयार केलाय. म्हणजे विचार करा, ह्या प्रश्नाने लोकांना किती हैराण करून सोडला असेल. पण या सगळ्या गोंधळात, या अराजकतेत काहीतरी पॅटर्न, काहीतरी सुसूत्रता असू शकते का? गणितज्ञांना वाटतं की हो, आहे. चला, आता आपण या गोंधळात लपलेले काही आश्चर्यकारक धागेदोरे शोधूया. पहिला संकेत असा आहे की ह्या सगळ्या गोंधळात सुद्धा संख्यांच्या क्रमामध्ये एक खाली येण्याचा कल दिसतोय. जसं शेअर मार्केट वाईट दिवशी खाली येतं ना, तसंच काहीसं. म्हणजे संख्या किती वर उधाळल्या तरी त्यांना खाली एककडे खेचणारी एक अदृश्य गुरुत्वाकर्षणासारखी शक्ती काम करतीये. आणि आता एक खरंच अविश्वसनीय गोष्ट बघा. जर तुम्ही या क्रमातल्या सगळ्या संख्यांचा फक्त पहिला अंक पाहिला तर काय दिसेल? जवळपास तीस टक्के संख्यांची सुरुवात एकने होते, तर नऊने सुरू होणाऱ्या संख्या पाच टक्क्यांपेक्षाही कमी आहेत. हे अजिबात रँडम नाहीये. इथे काहीतरी खोलवरचं गणित घडते. या पॅटर्नला म्हणतात बेनफर्डचा नियम. आणि गंमत म्हणजे हाच नियम तुम्हाला नद्यांची लांबी, देशांची लोकसंख्या अशा अनेक नैसर्गिक गोष्टींमध्ये सापडतो. इतकंच काय, टॅक्स फ्रॉड आणि निवडणुकीतले घोटाळे शोधायला सुद्धा याचा वापर होतो. आणि कोलाटच्या संख्या हा नियम पाळतात याचा अर्थ एकच आहे, या वरवरच्या गोंधळाच्या खाली एक छुपी खोलवरची सुव्यवस्था नक्कीच दडलेली आहे. बरं, इतके सगळे संकेत सापडल्यावर तर वाटतंय की उत्तर अगदी जवळच आहे. पण खरंच तसं आहे का? चला पाहूया आजच्या काळात या प्रश्नावर काय प्रगती झाली आहे आणि आपण सिद्धतेच्या किती जवळ आणि त्याचवेळी किती दूर आहोत. आजच्या कॉम्प्युटरच्या ताकदीमुळे आपण आत्तापर्यंत किती संख्या तपासून पाहिल्या असतील याचा काही अंदाज आहे? दोनचा अडुसष्टवा घात. ही इतकी इतकी प्रचंड संख्या आहे की ती कागदावर लिहायची म्हटलं तरी शक्य नाही. ही संख्या म्हणजे जवळपास तीनशे क्विंटिलियन आणि यातली एक एक संख्या, अगदी प्रत्येक संख्या शेवटी एकवरच येऊन पोहोचली आहे. पण गणिताच्या जगात याला पुरावा मानत नाहीत. का? कारण तुम्ही कितीही संख्या तपासल्या तरी शक्यता कायम राहतेच की कदाचित पुढचीच एक संख्या, ती एक बंडखोर संख्या, हा नियम मोडून टाकेल.
आणि मग ह्या मैदानात उतरले टेरी ताओ, ज्यांना आजच्या जगातले सर्वश्रेष्ठ गणितज्ञ मानलं जातं. त्यांनी एक असा शोध लावला ज्याने सगळ्यांनाच चकित केलं. त्यांच्याच शब्दांत सांगायचं तर, कोलाट्झचं अनुमान न सोडवता त्याच्या जितकं जवळ पोचता येईल तितका हा शोध आहे. त्यांनी काय सिद्ध केलं, तर जवळजवळ सर्व संख्या या नियमाचं पालन करतात. एक मिनिट, पण जवळजवळ सर्व म्हणजे काय? याचा गणितातला अर्थ आपल्या रोजच्या वापरातल्या अर्थापेक्षा थोडा वेगळा आहे आणि तो समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हे समजायला एक सोपं उदाहरण घेऊया. जवळजवळ सगळ्या पूर्णांक संख्या या पूर्ण वर्ग नसतात. हे वाक्य गणिताच्या दृष्टीने खरं आहे. का? कारण तुम्ही जसजसे मोठे अंक मोजत जाता तसतसं पूर्ण वर्ग संख्यांची टक्केवारी कमी कमी होत शून्याच्या जवळ जाते. पण याचा अर्थ असा होतो का की पुढे जाऊन पूर्ण वर्ग संख्या संपूर्णच जातात? अजिबात नाही, त्या अनंत आहेत. अगदी तसंच ताओ यांनी हे सिद्ध केलं की नियम मोडणाऱ्या संख्यांची टक्केवारी शून्याच्या जवळ आहे. पण याचा अर्थ असा नाही की नियम मोडणारी एकाही संख्या अस्तित्वात नाही. कदाचित ती एकटी दुर्मिळ संख्या अजून आपल्याला सापडलेली नाही. मग आता पुढे काय? या प्रश्नाचं भविष्य काय आहे? हे रहस्य कधी सुटेल? की हा एक असा प्रश्न आहे जो माणसांच्या बुद्धीला कायम आव्हान देत राहणार आहे? जर हे अनुमान खोटं ठरलं तर ते फक्त दोन प्रकारेच घडू शकतं. पहिली शक्यता, एक फरार संख्या, म्हणजे अशी एखादी संख्या जी त्या खालच्या ओढीला झुगारून कधीही खाली न येता थेट अनंततेच्या प्रवासाला निघून जाईल. आणि दुसरी शक्यता, एक छुपा लूप, म्हणजे चार दोन एक सोडून कुठेतरी एक वेगळंच लपलेलं चक्र ज्यात काही संख्या कायमच्या अडकून पडल्या आहेत. पण या दोन शक्यतांच्याही पलीकडे एक तिसरी आणि सगळ्यात जास्त चक्रावून टाकणारी शक्यता आहे. काय होईल जर या प्रश्नाचं उत्तरच नसेल तर? म्हणजे ही समस्या अनिर्णित असेल तर? याचा अर्थ आपल्या सध्याच्या गणिताच्या नियमांचा वापर करून हे खरं आहे की खोटं हे सिद्ध करणं शक्यच नाही. आणि शेवटी हा एकच प्रश्न उरतो, सगळ्या संख्या त्या एकाच मुख्य भव्य रचनेला जोडलेल्या आहेत की कुठेतरी एकटा बारीकसा धागा आहे जो त्या रचनेतून निसटून थेट अनंततेकडे निघून जातोय? हाच तो प्रश्न आहे जो या दिसायला सोप्या कोड्याला गणितातील सर्वात मोठं न सुटलेलं रहस्य बनवतो.